G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर कर्जत शहर दुसऱ्या दिवशी देखील ठप्प आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे विमान दुर्घटनेमध्ये दुर्दैवी निधन झाल्यानंतर कर्जत शहरावर शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर आज सलग दुसऱ्या दिवशी कर्जत शहरातील सर्व व्यवहार पूर्णपणे बंद ठेवण्यात आले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत हा आमदार रोहित पवार यांचा मतदारसंघ असून अजित पवार यांच्याशी या परिसरातील नागरिकांचे विशेष भावनिक नाते होते. त्यांच्या अकस्मात निधनाच्या वृत्ताने संपूर्ण तालुक्यात शोककळा पसरली असून काल दिवसभर कर्जत शहरातील बाजारपेठ स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्यात आली होती. आजही दुसऱ्या दिवशी ही बंदची परंपरा कायम असून शहरातील व्यापारी, व्यावसायिक आणि नागरिकांनी व्यवहार बंद ठेवत शोक व्यक्त केला आहे. आज सकाळपासून कर्जत शहरातील प्रमुख रस्ते ओस पडलेले दिसत असून नेहमी गजबजलेली बाजारपेठ, चौक आणि मुख्य रस्त्यावर पूर्णपणे शुकशुकाट आहे. दुकाने, कार्यालये, व्यावसायिक आस्थापना बंद आहेत. स्थानिक नागरिकांच्या भावना लक्षात घेता अजित पवार यांच्यावर अंत्यसंस्कार होईपर्यंत सर्व व्यवहार बंद ठेवण्यात येतील असे चित्र कर्जत शहरात पाहावयास मिळत आहे. तालुक्यातील नागरिक, कार्यकर्त्यांनी विविध सामाजिक संघटनांकडून अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत असून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात येत आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे कर्जत तालुक्यातील राजकीय, सामाजिक व आर्थिक जीवनावर मोठा परिणाम झाला असून शहर आजही दुसऱ्या दिवशी शोकमग्न असल्याचे आपल्याला पाहावयास मिळत आहे. G news चॅनलच्या माध्यमातून देखील राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.